आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
या नासक्या देहाचंही सोनं होईल, पण त्यासाठी खऱ्या अर्थानं भगवंताच्या नामाचा छंद या मनाला लावावा लावावा लागेल. पण मनाजी पाटील एवढा सोपा आहे का महाराज? आताही तुम्ही सगळे एवढे बसलेत, पण सगळे मनानं बसलेत का इथं? कुणाच्या डोक्यात काय खटके असं सांगू शकत? आता ही बारावी दहावी बारावीची एक जमची जरी पोरं इथं बसलेली असतील ना, त्यांच्या डोक्यात एकच खटकी आहे, अभ्यास केला पाहिजे, नंबर आला पाहिजे. अहं. वर्षभर चॅटिंग चालू आहे, राहिलेल्या चार पेपरमध्ये सेटिंग झाले तर बरं आहे ना, का नाही तर अख्खं वर्ष व्हायला आहे. लय अवघड आहे महाराज, कारण सध्या तरुणाईला चार रोगांनी संपवलंय, चार व्यसनांनी संपवलंय. पण ही चारही व्यसनं अशी आहे, सगळ्या तरुण पोरांना सांगतो, बुलाती है मगर जाने का. लक्षात घ्या महाराज, खऱ्या अर्थानं ही चार व्यसनं, पहिलं म्हणजे प्रेमाचं व्यसन, दुसरं म्हणजे मोबाईलचं व्यसन, तिसरं म्हणजे दारूचं व्यसन आणि चौथं म्हणजे खऱ्या अर्थानं राजकारणाचं व्यसन. या चार व्यसनांनी तरुण पिढी बर्बाद झाली आहे. पण ह्या चार व्यसनं खऱ्या अर्थानं तरुणाईला आकर्षित करतायत. म्हणून पुन्हा एकदा एकच सांगतो सगळ्या तरुण पोरांना, बुलाती है मगर जाने का. हरिपाठातला पहिला अभंग कांता आपलंच कॅलेंडर आहे, कसं वाया जाईल महाराज. लक्षात घ्या, खऱ्या अर्थानं पहिलं व्यसन म्हणजे प्रेमाचं व्यसन आहे. सध्या तरुणाईला लागलेला सगळ्यात मोठा आजार म्हणजे लव. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. प्रेम करू नये अशा वाईट विचाराचा माणूस मी नाही महाराज, पण बापाच्याच पैशावर पाच रुपयाची मिनीला अंगठी द्यायची आणि कलर गेला का चव घालून घ्यायची, हे धंदे आता बंद करा. खरंच जर मर्दानगी गाजवायची असेल ना महाराज, पहिली पाच पन्नास हजाराची नोकरी पहा आणि मग मिनीला एक तोळा करा, ही खरी मर्दानगी आहे. काय प्रेम करतोय बरं. आता शिकायच्या काळात आमची पोरं एवढी हुशार आहे महाराज, बरं यांना असं वाटतं वो कॉफी करू, सगळी शाळकरी मुलं कॉफी करू करू नाही, कधीच करू नाही, आणि जरी केली करू करू, आणि जरी डेअरिंग करून केली तरी हे स्वतः लिहित नाही, हे तिला देतो. तुली तुला टक्के पडले पाहिजे, तुली. ती हुशार जनावर आहे, ते तिने धडदिशी घेतली, लिहूनही काढली. निकालाचा दिवस आला, तिला ब्याण्णव टक्के, याच्या हातात निकाल अडतीस टक्के.
गावातल्या सगळ्या सरपंच, उपसरपंच, तलाठी, ग्रामसेवक सगळ्यांना एकत्र कॉलेजला जावं लागलं आणि सांगावं लागलं बुवा याचं ऍडमिशन करा, कारण गावातलं कॉलेज सुद्धा याला घ्यायला तयार. आता तिला ब्याण्णव टक्के, तिचा बाप काही इथं शाळेत घालील का? अय! ती गेली एम बी बी एस कॉलेजला, हा आपल्या इकडल्या कॉलेजला. बळ बळ ग्रॅज्युएशन केलं, याचं ग्रॅज्युएशन झालं त्याच महिन्यामध्ये ती डॉक्टर झाली. आता हा इकडं कपाशी क आणि ती तिकडं दवाखान्यात, कसा ताळमेळ बसायचा? तिच्या बापाने चांगलं डॉक्टर पोरग पाहिलं आणि तिचं लग्न करून, आणि एक दिवस तिचंच पोरग गावात आलं आणि याला मामा म्हणलं, खाली गाई दूध होतं, याच्या डोळ्यात पाणी आलं, ते दुधात पडलं, पण त्यावेळी त्याचा उपयोग शून्य. कारण बाळांनो, एकदा वेळ निघून गेली, हातामध्ये काही राहणार नाही. शिकाल तरच टिकाल, नाही तर मग बीडच्या बाजारात बरमुडे इकाल. बरं, पालकांना विनंती, आपल्या कार्ट्यांवर लक्ष ठेवा. तुम्हाला असं वाटतं बुवा आपलं कार्ट कॉलेजला जातंय म्हणजे अभ्यास करतंय, आपला पप्या एवढा सोपा नाही. गुड्डी सुद्धा एवढी सोपी राहिली, तिच्यावर सुद्धा लक्ष ठेवायची गरज आहे. आपलं पप्या कॉलेजच्या गेटवर जाते महाराज, महिना झाला नाही मी कॉलेजला होतो, एक पोरग पळत आलं नाही एका पोरीला म्हटलं ना, तुझ्या प्रेमामध्ये मी झालो ठार वेडा. ती म्हणली, रताळ्या दोन दिवस आधी सांगायचं, कालच गण झालाय, हा घे पेडा. लय अवघड आहे, काय प्रेम करतय आपलं कार्ट. कॉलेजच्या गेटवर जाऊन तिला म्हणतय, किती दिवस झाले मी वाट पाहतोय, तू प्रपोज करत नाही. तिने लांबूनच याच्या का पाहिलं भो, चेहरा तो खास नाही, अंगावर तुझ्या मांस नाही, प्रपोज तुला काय खाक करू, उद्या पर्यंत जगायच तुझी आस नाही. तरी आपलं येडं म्हणतं नाही, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. मग तिचं ठरलेलं वाक्य, मी माझ्या आई वडिलांच्या शब्दाबाहेर. तरी हा म्हणतो कोई बात नहीं, इस जन्म में ना सही अगले जन्म में तेरा बन जाऊंगा, मगर शादी तो तुझसे ही करूंगा. ती जर ती सांगते मी माझ्या आई वडिलांच्या शब्दाबाहेर, दीडशेची एक कॅडबरी, कॉफी शॉपला कॉफी आणि एक पावभाजी भुलली पोर. पावभाजीत पोरगी बोलती. बरं पाहता काय खड्डा तुम्हालाही पंधरा हजाराचा, हे जनावर सोपं नाही. ती त्याला जुन्या काळातला नोकिया अकराशे दाखवती, मी काय तुला व्हॉट्सअपला एस एम एस करू शकत नाही, माझ्या का व्हॉट्सअपचा मोबाईल नाही. आला आपलं जनावर घरी, पप्पा मोबाईल हरवला. आई आता आई गुणाची राहते, ती म्हणली घेऊन टाका. घेतल्यावर हा जुना मोबाईल तिला देतो आणि नवीन मोबाईल आपल्याकडे ठेवतो. पण देण्या अगोदर एक प्रोसेस आहे महाराज, त्यातला Facebook, Messenger, WhatsApp, Google history, YouTube history delete करावी लागते. मग तो सज्जन मोबाईल तिच्याकडं, आणि एकदा संध्याकाळी दहा वाजले, काय करतेस पिलू, कशीस पिलू, बरी आहेस ना पिलू, भांडी घासून झाली पिलू, जेवलीस पिलू.
बापाला वाटतं बा आपलं कार्ट झोपलंय का तरी, दोन वाजल्याची गोदडी बाजूला घ्या, ते आतून येशे चाललंय त्याचा, काय करतेस पिलू? बरं कार्ट एवढं हुशार आहे, ते हळूच गोदडीतून बाजूला डोकं काढतं, पप्पा झोपले, काय चाललंय पिल्लू, उठले. लय अवघड आहे महाराज. बरं ही पोरं ही पोरं आपल्याला वाटतं बुवा, पण मला सांगा, सगळ्या माझ्या तरुण बहिणींना एक विनंती आहे, तुम्ही पळून जाताना बिनधास्त जा, व्यासपीठा उभा आहे, पळून जाताना बिनधास्त जा, पण खऱ्या अर्थानं पळून जात असताना पहिल्यांदा त्या आई बापांना औषध द्या. अरे स्वतःच्या कष्टाचं पाणी करून तुमच्या बापानं तुम्हाला वाढवलं, ज्या आईनं दुसऱ्याच्या बांधावर शेती केली आणि त्या आईनं खऱ्या अर्थानं तुम्हाला घडवलं, त्या आईबापांच्या तोंडाला जर काळं फासून आम्ही घरातून निघून जाणार असू तर आमचा जन्म कशाला झाला विचार करायला हवा, विचार करायला हवा. अहो तुम्ही फक्त गेल्यानंतर मोबाईल पूर्ण बंद करता, पण तुमची आई जी स्वाभिमानानं जगत होती ती घराचा दरवाजा मात्र बंद करते. शोकांतिका आहे, शोकांतिका आहे. अहो पळून जाताना आज आम्हाला थोडी लाज सुद्धा वाटत नाही. किती अवस्था वाईट आहे महाराज. बरं हे लव्ह मॅरेजची प्रकरणं वाढण्यामागं तुम्ही जबाबदार आहेत महाराज. आज पालक सुद्धा तेवढेच जबाबदार आहेत, कारण सध्या मराठवाड्याचे असू नाही तर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातले पालक असू, सध्या आपल्या मुलीचं लग्न करताना मुलाच्या बापाचं प्रॉपर्टी पाहतात, मुलाचं कर्तृत्व पाहिलं जात मुलाचं कर्तृत्व पाहिलं जात नाही. आणि इथं बसलेल्या ज्यांनी ज्यांनी मुलाच्या बापाची संपत्ती पाहून आपल्या मुली दिल्यात, तुमची मुलगी आज बंगल्यात आहे, कधीही भेटायला जा, तिच्या डोळ्यात मात्र पाणी आहे. आणि ज्यांनी ज्यांनी मुलाच्या बापाची संपत्ती न पाहता मुलाचं कर्तृत्व पाहून आपली मुलगी दिली आहे, कधीही भेटायला जा, तुमची मुलगी झोपडीत आहे, पण त्या चेहऱ्यावर मात्र समाधान आहे. कारण जेवढी मोठी पार्टी तेवढी सरळ राहिली नाही आज कार्टी. बापाच्या पैशा उन्मत्त झालेलं पोरगं जर व्यस्ती निघालं ना, तुम्ही लग्नाला दहा लाख रुपये खर्च करा, तुमच्या लेकीला कधीच वाटत नाही हो माझ्या वडिलांनी मला डोलीत बसून पाठवलं, तिला वाटतं आयुष्यभरासाठी माझ्या बापानं मला तिरडीवर झोपवलं. लग्न हा भातुकलीचा खेळ नाही. आपल्या लेकीचं लग्न करताना कधीच मुलाच्या बापाची संपत्ती पाहू नका, मुलाचं कर्तृत्व पहा. खऱ्या अर्थानं मुलाचं कर्तृत्व जर पाहिलं, आमची मुलगी स्वर्गाच्या नंदनवनात राहिल्याशिवाय राहणार नाही.